घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. एकीकडे पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात हाहाकार माजवला असताना दुसरीकडे कोरोना विषाणूने सुद्धा पुन्हा एकदा डोकं वर काढले. महाराष्ट्रात काल एकाच दिवसात तब्बल 86 नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे. त्यामुळे सध्या राज्यात कोरोना रुग्णांची सक्रिय रुग्णसंख्या 383 वर पोहोचली आहे. आतापर्यंत 4 रुग्णांना कोरोनामुळे आपला जीव देखील गमवावा लागलाय. धक्कादायक बाब म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत कोरोना रुग्णांची संख्या सर्वाधिक आहे. त्यामुळे तिथे चिंता वाढली आहे. यामध्ये ताप, सर्दी, खोकला, घशात खवखव होणे आणि शारीरिक दुखणे अशी काहीशी लक्षणे दिसत आहेत. खरं तर कोरोनाची उत्पत्ती चीनमध्ये 2019 मध्ये झाली आणि 2020 मध्ये संपूर्ण जगभर हा विषाणू पसरला. भारतात तर करोडो नागरिकांना कोरोनाची लागण झाली होती. अनेकांनी यातून स्वतःचा बचाव केला तर काही रुग्णांना आपला जीव देखील गमवावा लागला. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे सगळीकडे लॉकडाऊन करण्यात आलं. संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था ठप्प पडली होती. 2022 पासून जग हळूहळू पूर्वपदावर आलं, परंतु आता हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये कोरोनाने पुन्हा एकदा डोकं वर काढल्यामुळे ही पुन्हा लाट येणार का अशी भीती व्यक्त होते. महाराष्ट्रात कोरोनाच्या या नव्या विषाणूचे रुग्ण सापडल्याने खळबळ उडाली आहे. Bureau report, 7 Star News.